मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज अकोले शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं होतं. आजच्या बंदला सर्वपक्षीय, सर्वधर्मीय नेते, कार्यकर्ते व व्यापारी बांधवांनी सहभाग नोंदवला होता. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील कर्तबगार सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. त्यांचा अतिशय निर्दयीपणे खून करण्यात आला आहे. ही घटना संपूर्ण समाजामध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. या झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी अकोले तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं एक जानेवारी रोजी अकोले बंदची हाक देण्यात आली होती. अकोले बंदच्या दरम्यान अकोले तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्व समाज बांधव यांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं. या निवेदनावर मागणी करण्यात आली आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरातील कठोर शिक्षा करण्यात यावी.
अशा प्रकारची गोष्ट आहे. या ठिकाणी गावोगावच्या आमच्या सरपंचांनी सरपंचांच्या भूमिका सुद्धा सांगितल्या, कारण सरपंच हा त्या गावचा पालन करता असतो, त्या गावचा दाता असतो आणि त्याची जबाबदारी गावचा प्रपंच नीटनेटका चालवण्याची असते. असाच आमचा एक सहकारी त्याच्या गावातला एक माणूस त्याला मदतीला बोलवतो आणि मदत केलेल्या गेलेल्या माणसाला अशा प्रकारे निर्घृण हत्येला सामोरं जावं लागतं. ही खऱ्या अर्थानं दुर्दैवी गोष्ट आहे. उद्याच्या काळामध्ये राज्य सरकारनं सुद्धा ही.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.